MBBSसाठी 2024चा अंतिम cut off श्रेणीनुसार विश्लेषण कॅटेगरीनुसार किती आलेला आहे, महाराष्ट्र राज्यामधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये cut off किती आलेला आहे या बाबतीतली आपण संपूर्ण कॅटेगरीनुसार माहिती बघणार आहोत. तर तुम्ही जर 2025ची नीटची तयारी करत असाल आणि MBBS 2025मध्ये प्रवेश घेऊ इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. त्याचं कारण असं आहे की आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त cut off सांगणार नाही आहे, तर विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक सांगणार आहे. SML म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट मध्ये त्याचा किती नंबर होता ते सांगणार आहे आणि त्याचा कॅटेगरी रँक किती राहिलेला आहे ते पण सांगणार आहोत. त्यामुळे हे सगळं विश्लेषण बघितल्यानंतर आपल्याला स्वतः ॲनालिसिस करून आपल्याला कुठलं कॉलेज मिळणार, कुठे ॲडमिशन होणार यासाठी हे 2025च्या तयारीसाठी हे खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आमच्या चॅनलवर संपूर्ण काउन्सिलिंग फ्री केली जाते. तर बघा, आता सर्वप्रथम SC category, SC कॅटेगरीचा MBBSचा अंतिम cut off किती आलेला आहे बघा. ऑल इंडिया रँक त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे SC कॅटेगरीचा 1,53,666. SML राहिलेला आहे 13,696 आणि कॅटेगरी SML आहे 812 आणि मार्क्स म्हणजे नीटचा स्कोअर त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे 537 आणि त्या विद्यार्थ्याला GMC Gadchiroli हे कॉलेज मिळालेलं आहे. तुम्ही हा ऑल इंडिया रँक जी लिस्ट लागलेली आहे CET सेलवर त्याच्या PDFमध्ये तुम्ही सर्च करू शकता, त्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे की नाही त्याचं नाव बघू शकता. अशा प्रकारे SC कॅटेगरीचा हा अंतिम cut off राहिलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ST. ST कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक बघूया आपण. ऑल इंडिया रँक राहिलेला आहे 3,56,166 आणि SML आहे 25,500. कॅटेगरी SML त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे, म्हणजे कॅटेगरी मेरिट लिस्ट राहिलेला आहे. SML म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट, तसं हे कॅटेगरी स्टेट मेरिट लिस्ट राहिलेली आहे 405 आणि मार्क्स त्या विद्यार्थ्याचे आहेत 409 आणि त्या विद्यार्थ्याला GMC Ambernath हे कॉलेज मिळालेलं आहे.
त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती आहे VJA. VJAचं बघा, ऑल इंडिया रँक 96,153 एवढा राहिलेला आहे. स्टेट मेरिट लिस्ट म्हणजे SML राहिलेला आहे 8,803. कॅटेगरी SML आहे 188 आणि मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्याचे 584 आणि त्या विद्यार्थ्याला GMC Gadchiroli हे कॉलेज मिळालेलं आहे. हा आपण लास्ट कॅन्डिडेट घेत आहोत, याच्यामध्ये फिमेल असेल आणि मेलसुद्धा असतील. आपण मेल फिमेल वेगळे केलेले नाही, हे येथे लक्षात घ्या. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NTB. NTB कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक बघा 1,24,700 एवढा राहिलेला आहे. SML राहिलेला आहे 11,372. कॅटेगरी SML आहे त्या विद्यार्थ्याचा 159 आणि नीटचा स्कोअर राहिलेला आहे त्या विद्यार्थ्याचा 560 एवढा. आणि या NTBच्या विद्यार्थ्याला शेवटचं हे कॉलेज शेवटच्या राऊंडला मिळालेलं आहे GMC Mumbai. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे EWS. EWS कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक बघा 70,480 एवढा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे. SML आहे 6,247. कॅटेगरी SML आहे 572 आणि नीटचा स्कोर आहे त्या विद्यार्थ्याचा 606. बघा, यावर्षी EWSचा GMCचा cut off खूप खाली आलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला GMC Ratnagiri हे कॉलेज शेवटचं मिळालेलं आहे. तुम्ही यादीमध्ये सर्च करून बघू शकता. आपण जो cut off देतो हा 100% ॲक्युरसी असते. पूर्ण अभ्यास करून आपण एकाही मार्कचा डिफरन्स होत नाही. याद्यांचा अभ्यास करून हा cut off काढलेला असतो. आत्तापर्यंत फायनल cut off MBBSचा 2024चा कुणीच टाकलेला नाही आहे, म्हणून माझ्या मनात आलं की आपणसुद्धा हा व्हिडिओ बनवूया. तर बघा, पुढची कॅटेगरी आहे NTC. NTC कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक 63,394 एवढा आहे. SML आहे 5,517. कॅटेगरी SML आहे त्या विद्यार्थ्याचा 205 आणि मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्याचे NTCच्या विद्यार्थ्याचे 612 आणि GMC Gadchiroli हे कॉलेज त्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. NTCचा स्क्रीनवरती तुम्ही बघत आहात. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे OBC.
OBC कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक आहे 46,447 एवढा. SML आहे 3912. कॅटेगरी SML आहे 1177 आणि नीटचा स्कोर आहे त्या विद्यार्थ्याचा 628 OBC आणि GMC Gadchiroli हे कॉलेज त्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघूया आपण. पुढची कॅटेगरी आहे SEBC. SEBCला यावर्षी नव्यानेच आरक्षण घोषित झालेलं होतं, त्यानुसार प्रवेश प्रक्रिया झालेली आहे. त्यामध्ये SEBCचा ऑल इंडिया रँक आहे 52,683 ऑल इंडिया रँक असलेला विद्यार्थ्याला शेवट हे कॉलेज मिळालेलं आहे. कॉलेज सांगतो मी तुम्हाला पुढे. SML आहे 4471, स्टेट मेरिट लिस्टमध्ये 4471 असलेला विद्यार्थी त्याला कॉलेज मिळालेलं आहे GMCचं. कॅटेगरी SML आहे 1340, म्हणजे कॅटेगरी रँक त्या विद्यार्थ्याचा 1340 आहे आणि नीटचा स्कोअर आहे 622 एवढा आणि त्या विद्यार्थ्याला GMC Gondia हे कॉलेज मिळालेलं आहे. 622 एवढ्या गुणांवर SEBCचं ॲडमिशन झालेलं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती आहे NTD. NTD कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक आहे 56,762 एवढा. SML आहे 4847. कॅटेगरी रँक त्या विद्यार्थ्याचा आहे 160, 160 आणि नीटचा स्कोर आहे 618 आणि GMC Dharashiv हे या विद्यार्थिनीला मिळालेले आहे. थोडं माझ्याला बघितलं होतं मी, ते फिमेलला मिळालेलं आहे. त्यानंतर open category all India rank आहे 45,923, SML आहे 3859, नीटचा स्कोर आहे 629, ओपनचा 629वर विद्यार्थी लागलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला GMC Jalna हे कॉलेज मिळालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. ऑल इंडिया रँकनुसार, SMLनुसार आणि कॅटेगरी SMLसुद्धा तुम्हाला मी दाखवलेला आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्राम ग्रुपवर नक्की शेअर करायला विसरू नका. गरीब विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. होतकरू गरीब विद्यार्थी जे आहेत त्यांना याचा फायदा होईल, त्यासाठी नक्की शेअर करा.
आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास या ठिकाणीच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला काही नवीन व्हिडिओ आवश्यक वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला. तुमच्या काही समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.